दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दस्त होतात, ज्यामध्ये खरेदीखत, साठेखत, बक्षीसपत्र किंवा अन्य प्रकारचे रजिस्टर दस्त असतात. एखादे खरेदीखत दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदवले जाते आणि नंतर त्या खरेदीखताबद्दल संशय घेतला जातो. ते खरेदीखत मी स्वतः लिहून दिलेलेच नाही असे लिहून देणाऱ्याचे म्हणणे असते. रजिस्टर दस्त हा संशयास्पद कधी होऊ शकतो? रजिस्टर दस्त संशयास्पद होण्याची नेमकी कोणकोणती कारणे साधारणपणे असू शकतात याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. रजिस्टर दस्त संशयास्पद तेव्हा मानला जातो जेव्हा त्याच्या खरेपणाबद्दल किंवा कायदेशीर वैधतेबद्दल शंका निर्माण केली जाते आणि खालील काही कारणं आणि उदाहरणं आहेत की ज्यामुळे दस्त संशयास्पद होऊ शकतो. उदाहरणार्थ, त्या दस्तावरील सह्या किंवा निशाणी अंगठी असतील तर ते निशाणी अंगठे किंवा सह्या या लिहून देणाऱ्याच्या सही व निशाणी अंगठ्याशी जुळत नसतील किंवा एखाद्या व्यक्तीने बनावट ओळखपत्रे तयार करून मीच त्या मिळकतीचा मालक आहे असे म्हणून एखादा दस्त लिहून दिलेला असेल तर किंवा खोटी कागदपत्रे देऊन दस्त नोंदवून दिला असेल तर तो दस्त संशयास्पद होतो. बऱ्याच वेळा अनेक लोकांना एखाद्या मिळकतीची संपूर्ण मालकी नसते. त्या मिळकतीच्या उतार्यावर नाव असले तरी त्यामध्ये इतर अनेक लोकांचे हिस्से असतात, परंतु त्या संपूर्ण मिळकतीचा मीच मालक आहे असे समोरच्याला भासवून त्या संपूर्ण मिळकतीची मालकी नसतानासुद्धा त्या मिळकतीची विक्री जर केलेली असेल तर तो दस्त हा बेकायदेशीर आणि संशयास्पद असा होतो. जर सातबाराच्या उतार्यावर व फेरफारच्या उतार्यावर नाव, क्षेत्रफळ किंवा हिस्सा यामध्ये फरक असेल किंवा विसंगती असेल तरीसुद्धा त्या क्षेत्राबद्दल संशय निर्माण केला जातो आणि त्या क्षेत्राचे केलेले खरेदी खत हे सुद्धा संशयाच्या भोवऱ्यामध्ये येते. उदाहरणार्थ, फेरफारच्या उतार्यावर क्षेत्रफळ वेगळे आहे आणि सातबाराच्या उतार्यावर क्षेत्रफळ वाढवून लिहिलेले असेल आणि त्या सातबाराच्या उतार्याप्रमाणे खरेदीचा दस्त नोंदवण्यात आलेला असेल तर त्या मालकाला तेवढ्या क्षेत्राची मालकी व वहिवाटच नसते, त्यामुळे तो दस्त हा संशयास्पद होतो व बेकायदेशीर होतो. जर एखाद्या मिळकतीचे बाजारमूल्य जास्त आहे आणि बाजारमूल्य कमी दर्शवून किंवा रक्कम देण्याचे आमिष दाखवून रक्कम न देता एखादा दस्त नोंदवला गेला असेल आणि तसे जर का न्यायालयामध्ये सिद्ध झाले तरीसुद्धा त्या दस्ताबद्दल संशय निर्माण होतो. दस्तावर साक्ष देणारे साक्षीदार हे बनावट असतील तरीसुद्धा त्या दस्ताबद्दल शंका उपस्थित होऊ शकतात. एखादी मिळकत एखाद्या व्यक्तीच्या मालकी व कब्जे वहिवाटीची आहे आणि त्या व्यक्तीने म्हणजे त्या मालकाने जर त्या मिळकतीबाबत आधीच खरेदी खताचा दस्त केलेला असेल, परंतु त्या मिळकतीच्या उतार्यावर अद्याप विक्री करणाऱ्याचेच नाव राहिलेले असेल व त्यांनी पुन्हा दुसऱ्यांदा त्याच मिळकतीबाबत खरेदी खताचा दस्त लिहून दिला तर तो दस्तसुद्धा बेकायदेशीर होतो व संशयास्पद होतो. त्यामुळे कोणताही दस्त करण्यापूर्वी ती मिळकत उतार्यावर नाव असलेल्या व्यक्तीच्याच मालकीची आहे का, ती त्यांच्या कब्जामध्ये आहे का, ती त्यांना कशी प्राप्त झालेली आहे, त्या मिळकतीमध्ये त्यांचा नेमका हिस्सा किती आहे आणि त्यांना ते विक्री करण्याचे अधिकार आहेत का, ते कोणत्या कारणासाठी ती जमीन विक्री करीत आहेत, या सर्व गोष्टींची चौकशी करून नंतरच खरेदी खताबाबतचा व्यवहार करावा. म्हणजे आपली फसवणूक होणार नाही आणि आपण रक्कम देऊन घेतलेले खरेदीखत हे संशयास्पद होणार नाही. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण जर बेल आयकॉनचे बटन दाबले नसेल तर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येतील. जर या व्हिडिओच्या खाली आपल्याला हाईप नावाचं रंगीत बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करा. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर कोणतेही पैसे लागत नाहीत. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर होतो. आपण जर फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.